पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
Chhatrapati Sambhajinagar च्या Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका अठरा वर्षीय तरुणीने आपल्या आयुष्याचा भयावह शेवट केला. आईचे शब्द जिव्हारी लागल्याच्या कारणावरून तरुणीने जीवन संपवलं आहे. या प्रकरणी Waluj M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. ही घटना Waluj M I D C परिसरातील वडगाव कोल्हाटी भागात घडली असून विशाखा अनिल वक्ते असं आत्महत्या करणाऱ्या अठरा वर्षीय तरुणीचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून विशाखा ही नर्सिंगच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत होती आणि तिचे वडील एका कंपनीत काम करतात. रविवारी संध्याकाळच्या वेळी विशाखा तिच्या राहत्या घरी टी व्ही पाहत होती. त्यावेळी आईने विशाखाला टी व्ही बंद करून अभ्यास करण्यास सांगितले. आईच्या या बोलण्याचा विशाखाला राग आला आणि आई स्वयंपाकघरात गेल्यानंतर आणि तिचा लहान भाऊ दुसऱ्या खोलीत अभ्यास करत असतानाच विशाखाने टोकाचे पाऊल उचलले. रागाच्या भरात विशाखाने घराच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या जिन्यामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ धाव घेतली. विशाखाला बेशुद्ध अवस्थेत पाहून त्यांनी तातडीने तिला शहरातील घाटी रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच M I D C Waluj police ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेप्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. विशाखाच्या आत्महत्येनं तिच्या कुटुंबावर दुःखा दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.